श्रोते हो नमस्कार आणि आजच्या उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कार्यक्रमात पयोद इंडस्ट्रीजच्या स्नेहल लोंढे यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत प्रसारित करत आहोत. आज या मुलाखतीचा पहिला भाग ऐकूया. श्रोते हो नमस्कार. आपल्या जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यात असणाऱ्या हिंगणगाव इथल्या पयोद या इंडस्ट्रीच्या संस्थापिका संचालिका स्नेहल लोंढे आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. ग्रामीण शाश्वत विकास आणि आपदा निवारण या विषयांवर योजक, युनिसेफ अशा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांसोबत त्यांनी काम केलंय. आपल्या उत्पादनांना भारतीय आणि परदेशी बाजारपेठाही उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचं विशेष योगदान आहे. पयोद या त्यांच्या इंडस्ट्रीमध्ये तयार केले जाणारे हँडग्लोव्ज अर्थात हातमोजे जपानसारख्या देशात जिथं गुणवत्तेसाठीचे निकष हे काटेकोरपणे पाळले जातात तिथं खूप मोठ्या प्रमाणात पुरवले जातात आणि हे हातमोजे निर्मितीचं तंत्रज्ञानही त्यांनी परदेशी राहूनच आत्मसात केले. तर आज त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, उद्योग विश्वातला त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅम आणि कार्यक्रमात स्वागत आपलं.
नमस्कार.
आत्ता मी म्हणाले तसं हिंगणगाव ते सरळ जपान आणि पुन्हा जपान ते हिंगणगाव इतका मोठा टप्पा याविषयी तर आम्हाला ऐकायचंच आहे, पण मुळात सुरुवातीला पयोद ही जी इंडस्ट्री आहे, हे जे नाव आहे त्याविषयी जाणून घ्यायचं आहे आम्हाला.
पयोदचा अर्थ पाण्याने भरलेला ढग, आणि पाण्याने भरलेला ढगाकडे जसं आपण बघतो, त्याची वाट बघतो. आणि आम्ही हिंगणगावमधले, हिंगणगाव म्हणजे कवठेमहांकाळ, तासगाव, जत हा आपला दुष्काळी पट्टा. मग तिथेही हा पयोद कामाच्या रूपाने, पाण्याच्या रूपाने नाही तर कामाच्या रूपाने, म्हणून कंपनीचं नाव हे पयोद.
अच्छा, तुम्ही मुळात कुठल्या?
मी मूळची तशी जव्हारची. जव्हार म्हणजे पूर्वीचा ठाणे जिल्हा आणि आत्ताचा पालघर जिल्हा. सर्वसामान्य फॅमिलीतून आहे. माझं शिक्षण, माझं बालपण हे सगळं त्या छोट्याशा गावातच गेलेलं आहे.
म्हणजे हिंगणगाव एकतर आत्ताच तुम्ही म्हणाला तसा हा दुष्काळी टप्पा, मग जव्हार ते हिंगणगाव हे जे अंतर आहे या दरम्यानचा प्रवास कसा आहे तुमचा?
जव्हारमध्ये असताना हिंगणगावचे जे माझे यजमान आहेत देवानंद लोंढे ह्यांची आणि माझी एका प्रोजेक्टच्या निमित्ताने ओळख झाली आणि मग तो प्रवास सुरू झाला झवार ते हिंगणगाव. पण मध्ये एक टप्पा आला तो नाशिक जिल्हा, कारण तेव्हा नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड तालुक्यामधल्या गावांमध्ये अवर्षण प्रवण क्षेत्र हा कार्यक्रम चालू होता आणि त्याच्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुप, बचत गट जे आता आपण म्हणतो, ह्यांचं महिला विकास अधिकारी म्हणून तिथल्या बचत गटांच्या संदर्भातलं काम मी बघत होती. आत्ता जे काही होता ते सगळे पैशाचे व्यवहार होता ते, पण पूर्वीच्या काळी बचत गट हा फक्त पैशाशी रिलेटेड नव्हता, तर आरोग्याशी रिलेटेड होता. वेगवेगळे जे काही महिलांचे सामाजिक प्रश्न असतील ते सोडवण्याचं काम पण बचत गट करत होते. आणि नंतर जवळपास 1996-97 साली हे बचत गट बँकांना लिंक करण्याचा कार्यक्रम आला की पुढे आता ह्यांनी आर्थिक सक्षमीकरणाकडे जावं, त्यांनी त्याच्यातून छोटे मोठे त्यांचे उद्योग सुरू करावे आणि त्यांना बँकांचा सपोर्ट्स मिळावा. ह्याच्या अगोदर बँकांचा सपोर्ट्स बचत गटांना मिळत नव्हता, पण जेव्हा बचत गट बँकांना लिंक करण्याचा कार्यक्रम आला तेव्हा मला काम करण्याची संधी मिळाली. माझं जरी शैक्षणिक बॅकग्राऊंड नव्हता, हा माझं बॅकग्राऊंड होता कॉमर्स बॅकग्राऊंड, पण तरी पण मी हे काम केलं आणि हळूहळू मग मी ह्या सामाजिक बचत गट त्याच्यामध्ये काम केलं. कारण का तर मिस्टरांचा हा प्रोजेक्ट चालू होता, त्याच्यामध्ये हे एक नवीन काम करण्याची संधी उपलब्ध झाली म्हणून या विषयाशी मी जोडली गेली. कारण का तर जरी ग्रॅज्युएशन झालेलं होतं तरी पण ह्या सगळे सामाजिक जे काही प्रश्न आहेत महिलांचे किंवा वेगवेगळ्या योजना असतील, वेगवेगळे असं म्हणूया की आर्थिक सक्षमीकरणासाठीचे जे काही कार्यक्रम असतील, हे सगळ्याशी मी अनभिज्ञ होती, मला काहीही माहिती नव्हतं हे. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांच्याशी जोडली गेली. आणि त्याच काळामध्ये युनिसेफचा एक प्रोग्राम चालू होता ज्याच्यामध्ये बचत गट, त्याच्यानंतर आरोग्य सेविका ह्यांच्यासाठी एक ट्रेनिंग कार्यक्रम चालू होता. आणि तेव्हा मी युनिसेफ महाराष्ट्राला ॲज अ ट्रेनर म्हणून काम केलं. आणि अशा रीतीने हा पहिला प्रवास, उद्योजकीय प्रवासाच्या अगोदरचा प्रवास, आणि मग पुढे मग ते काम सुरू राहिलं.
मग आता हा तुमचा इथंपर्यंतचा प्रवास, पण ही पयोद इंडस्ट्री उभी करावी आणि व्यवसाय स्वतःचा एखादा सुरू करावा हे नेमकं कधी सुचलं?
जसं मी सांगितलं की चांदवडमध्ये आम्ही आपदा निवारण ह्या विषयावर मिस्टर काम करत होते आणि मी महिला सक्षमीकरण ह्या विषयावर काम करत होती. हे सगळं काम करत असताना त्यांना एक आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी मिळाली, कारण त्यांचा विषय होता डिझास्टर. त्यामध्ये जसं देशभरामध्ये वेगवेगळे आपदा आल्या, त्यामध्ये भुजचा भूकंप असेल, राजस्थानचं दुष्काळ असेल, त्यानंतर बिहारचा फ्लड असेल, जम्मूचं लँडस्लायडिंग असेल, तर डिझास्टर हे मानवनिर्मित पण असतात आणि नैसर्गिक पण असतात. त्यांचा विषय होता वॉटर सॅनिटेशन आणि हायजीन एक्सपर्ट्स, म्हणजे जे काही लोक वाचलेले आहेत त्या आपदेतून त्यांना पाण्याची आणि त्यांच्या आरोग्याची व्यवस्था करणं. आणि हे सगळं करत असताना जवळपास सगळे देश, सगळे राज्य, वेगवेगळ्या आपदा असं सगळं फिरायला त्यांच्या कामामुळे मला मिळालं फिरायला. आणि प्रत्येक वेळेस गेलं की प्रत्येक वेळेस आम्ही म्हणायचो की आम्ही ज्या भागातून आलो आहे त्या भागामध्ये पण कुठेतरी एक डिझास्टर आहे, म्हणजे एक आपदा आहे. आणि ती आपदा म्हणजे आर्थिक व्यवस्था किंवा आर्थिक अर्थकारण हे काही नाही आहे, कारण आमच्याकडे नोकऱ्याच उपलब्ध नाही आहेत आणि त्या अर्थकारणासाठीच आम्ही पण बाहेर पडलेलो आहोत.
तुटवडा.
आणि एकदा दिवाळीसाठी किंवा एखाद्या सणवारासाठी आम्ही गावाकडे यायचो आणि येऊन म्हणायचो की अरे काय गावामध्ये काही बदलच होत नाही आहे, तुम्ही जसे आहात तसेच आहात, बऱ्याच जणांचे नोकरीसाठी स्थलांतर होतातच आहे, तिकडे काही बदल दिसत नाही आहे. आणि आपण यायचं, पाहुण्यासारखं बसायचं, बोलायचं, 2 दिवस राहायचं आणि पुन्हा निघून जायचं. ह्या प्रश्नावर कुठल्याही प्रकारचं उत्तरच येत नव्हतं. पण हे सगळं करत असताना म्हणजे देशातील आपदा निवारण करत असताना वेगवेगळ्या राज्यात फिरण्याची तर संधी मिळालीच. मी ते काम करत नव्हती, मिस्टर काम करत होते, पण त्यांच्याबरोबर ते भाग बघायला मिळाले की आपदा झाल्यानंतर सर्वात जास्त इफेक्ट हा त्या घरातल्या महिलेला होत असतो. आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या महिलेबरोबर जेव्हा बोलण्याची म्हणजे बोलायला मला संधी मिळाली तेव्हा तेव्हा कळलं की आर्थिक सक्षमता येणं खूप गरजेची आहे. आणि मग तेव्हा निर्णय घेतला की भरपूर फिरून झालं, देशात परदेशात गेले असं म्हणूया, स्वतःला आर्थिक सक्षम केलं आणि मग आपल्या गावाकडचं आर्थिक सक्षमीकरणाचं काम कोण करणार, गावाकडे पुन्हा कोण बघणार, असा एक मनात विचार आला की आपल्याकडे पण एक डिझास्टर आहे, ते कोण प्रिपेअर करणार. आणि मग चला असा निर्णय घेतला 2010मध्ये की आता आपण आपल्या गावाकडे परत जाऊया, जे काही आपल्याला मिळेल, जे काही अर्थकारण मिळेल त्याच्यातून आपण आपलं घर चालवूया, 2 माणसांचं कुटुंब, आणि आपण आपल्या गावात बसून एखादं असं काम करूया की जेणेकरून भविष्यामध्ये पुन्हा कोणाला नोकरीसाठी तिथून स्थलांतर करता येणार नाही. म्हणजे एक प्रयत्न तर करून बघूया, खूप मोठं काम आहे पण एक छोटासा प्रयत्न तर करून बघूया. कारण असं म्हणतात की घरामध्ये जर अडचण असेल तर घरातल्या लोकांनीच जर ती दूर करायची ठरवली तर ती करता येते. तसंच माझ्या गावातली जर अडचण आहे, माझ्या भागातली जर अडचण आहे, तर आपणच जर काही ती तिथे जाऊन प्रिपेअर केली तरच ती पुन्हा दुरुस्त होऊ शकते किंवा त्याच्यात बदल होऊ शकतो. म्हणून 2010मध्ये आम्ही दोघंही गावाकडे परत आलो. पण गावाकडे परत येताना 2-3 गोष्टींचा विचार केला. एक तर आम्ही आंतरराष्ट्रीय स्तरावर काम केलेलं, त्यामध्ये डॉलर, युरो असे सगळे वेगवेगळे परदेशी चलन बघितलेले. तर गावाकडे जाऊन पुन्हा असं नको व्हायला की सगळ्यांना असं नको वाटायला की काहीतरी ह्यांचं बाबा अडचण आहे म्हणून गावाकडे परत आले, किंवा भविष्यामध्ये जे काही काम करणार आहोत तर त्या कामातून आपल्या तिथल्या उद्योजकांना किंवा जे काही काम करणार आहेत त्यांना असा संदेश जावा की गावात बसून पण आपण हे काम करू शकतो. म्हणून असं काम करावं की ज्याच्यातून रोजगार निर्मिती होईल आणि विशेषतः महिलांमध्ये, कारण का तर आपल्याकडे स्थलांतर होताना घरातला पुरुष, कर्ता पुरुष हा घराच्या बाहेर जातो नोकरीसाठी आणि घरातील स्त्री ही घरातल्यांचं काम करण्यासाठी, मुलाबाळांचं करण्यासाठी, वडीलधाऱ्यांचं करण्यासाठी घरातच राहतीये. पण जेव्हा जेव्हा माझ्या पिढीतल्या महिला मी जेव्हा जेव्हा जाऊन बघितल्या, मैत्रिणी जाऊन बघितल्या, तेव्हा तेव्हा असं वाटायचं की शिकलेल्या सवरलेल्या आहेत पण रोजगाराची संधी उपलब्ध नाही आहे आणि ह्यांच्या हाताला जर काम दिलं तर सगळं काम करून जो काही त्यांच्याकडे वेळ शिल्लक राहतोय त्या कामाचा सदुपयोग होईल आणि काहीतरी एक वेगळं काम आपण उभं करू शकतो. म्हणून मग ह्या सगळ्यांना आपल्याला ह्याच्यातून मदत करता येईल का, रोजगाराची संधी उपलब्ध करता येईल का? तर फक्त महिलाच नाही तर स्कूल ड्रॉपआउट जे मुलं आहेत, ज्यांनी अर्धवट शाळा सोडलेल्या आहेत, त्यांना पण आपल्याला तिथल्या तिथे काही संधी देता येईल का? पण संधी देताना 2-3 गोष्टींचा विचार केला. एकतर आपण आलोय परदेशातून, आपण डॉलर युरो बघितलाय, म्हणजे असं म्हणतात ना की वेडे विचार थोडेसे डोक्यामध्ये आले. असं स्वप्न बघितलं की आपल्या गावात बसून आपल्याला डॉलर कमवता येईल का? पण डॉलर कमवण्यासाठी मग रोजगाराची संधी उपलब्ध करायची म्हणजे कंपनी आली, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आलं. मग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये असं कुठलं प्रोडक्ट्स बनवावं आपण की जे आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त लोकांना काम देऊ शकेल, जे डिमांडेबल असेल. दुसरं की माझ्या गावात बसून मला डॉलर कमवून देईल. तिसरं की आरोग्याचा आणि पर्यावरणाचा पण विचार केला तेव्हा त्याच्यामध्ये आरोग्यपूर्वक प्रोडक्ट असावं, पर्यावरणाचा कुठलाही ऱ्हास होणारं प्रोडक्ट्स नसावं. मग आम्ही आपदा निवारणमध्ये काम करतोय तर भविष्यात येणारं आपदा ही इंडस्ट्रीला येणारी पण आपदा असेल, तर इंडस्ट्रीला येणारी आपदा निवारण करण्यासाठी पर्सनल प्रोटेक्टिव्ह प्रोडक्ट्समध्ये आपण काम करूया, असं एक आमचा निष्कर्ष निघाला. आणि पर्सनल प्रोटेक्टिव्ह प्रोडक्ट्समध्ये मग कुठलं प्रोडक्ट्स असं जेव्हा विचार केला तर 3-4 क्रायटेरिया जे आम्ही ठेवले होते की इन्व्हायरमेंट लॉस होता कामा नये, हेल्थ लॉस होता कामा नये, डिमांडेबल प्रोडक्ट असावं, ओव्हरसीजला जाणारं असावं, डॉलर कमवून देणारं असावं, जास्तीत जास्त लोकांना रोजगार निर्मिती करून देणारं असावं. ह्यामध्ये असं कुठलं प्रोडक्ट्स आहे की जे पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट्समध्ये येतं. आणि मग जे काही आमचे परिचित होते, कंपनीमध्ये काम करणारे जे काही मित्रमंडळ होतं, त्यांच्याशी चर्चा करायला सुरुवात केली. तेव्हा त्यांनी सांगितलं की पर्सनल प्रोटेक्टिव्ह प्रोडक्ट्समध्ये कुठले कुठले प्रोडक्ट्स येतात. त्यामध्ये आलं हेल्मेट, त्याच्यानंतर आलं की शूज, त्याच्यानंतर आलं की ॲप्रल्स, त्याच्यानंतर आलं की हँड ग्लोव्ज. म्हणजे एक व्यक्ती उभी राहिल्यानंतर काय काय प्रोडक्ट्स असतात ते समोर उभे राहिले. आणि मग ह्याच्यातलं कुठलं प्रोटेक्टिव्ह प्रोडक्ट्स आपल्याला निवडायचे, तर मग आमचे जे क्रायटेरिया आम्ही ठरवलेले होते की बाबा पर्यावरणपूरक पाहिजे, आरोग्यपूरक पाहिजे, डिमांडेबल पाहिजे. तर पहिला प्रोडक्ट आला आमच्या डोक्यासमोर की हेल्मेट, की जो डोकं प्रोटेक्ट करतं. पण हेल्मेट हे प्लास्टिकमध्ये बनतं, ऑटोमेशनमध्ये तयार होतं, मग आपला कुठल्याही क्रायटेरिया ते बसत नाही. ॲप्रल बघितलं तर प्रत्येक इंडस्ट्रीचं ॲप्रल हे वेगवेगळं असतं, म्हणजे प्रत्येकाचा युनिफॉर्म वेगळा, प्रत्येक इंडस्ट्रीला लागणारं ॲप्रल त्याच्या त्याच्या प्रोडक्शननुसार वेगवेगळं.
आणि मग त्याच्यात बघितले तर मोठे मोठे बिग बायर्स आहेत आणि आपण कुठलं बनवायचं हा एक मोठा प्रश्न पडला. मग शूज आला. शूज हा लेदरमध्ये तयार होतो, प्लास्टिकमध्ये तयार होतो. आम्हाला हे पर्यावरणपूरक प्रोडक्ट वाटलं नाही. मग काय करावं? मग तेव्हा कुठेतरी असं आम्ही म्हणतो की हात पुढे आला आणि मग असं वाटलं की एक हात दुसऱ्या हाताचं लाईव्हलीहूड सेक्युअर करतोय, तर अरे वा खूप छान आहे, एक हात दुसऱ्या हाताला हात देतोय, मग आपण हाताकडेच जाऊया. आणि मग हँडग्लोव्ज हे आमच्या डोक्यात पक्के बसले. मग म्हटलं की आपण हँडग्लोव्जच बनवूया. आणि मग कुठे कुठे हँडग्लोव्ज बनतात, कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, कुठले कुठले हँडग्लोव्ज हे डिमांडेबल असतात, कुठले आरोग्यपूर्णक असतात, हे सगळं शोधायला सुरुवात केली. तेव्हा असं कळलं की हजारो प्रकारचे हातमोजे तयार होतात, हजारो इंडस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हँडग्लोव्ज वापरले जातात. आणि असे बरेचसे ग्लोव्ज होते त्याच्यातले, ते लेदरशी रिलेटेड होते, प्लास्टिकशी रिलेटेड होते, त्याच्यानंतर रब्बरशी रिलेटेड होते, काही ऑटोमेशनमध्ये बनणारे होते. मग त्यामध्ये मग एका मित्राची कंपनी हँडग्लोव्ज मॅन्युफॅक्चरिंग करणार होती, त्यांना विचारलं की असा कुठला ग्लोव्ज आहे का की जो पर्यावरणपूरक असेल, आरोग्यपूरक असेल, डिमांडेबल असेल, ओव्हरसीज मार्केटमध्ये जाणारा असेल, असे प्रश्न विचारले. तेव्हा त्यांनी सांगितलं की एक प्रोडक्ट्स आहे असं, पण आपल्याकडे आपल्या देशात हे बनत नाही. मग म्हटलं की कुठला ग्लोव्ज येतो? तर म्हणे हा पांढरा शुभ्र होजियरीचा ग्लोव्ज आहे, हा ग्लोव्ज चीन बनवतो आणि हे सगळं एक्सपोर्ट होतं त्यांच्याकडनं जपानसारख्या क्वालिटी कॉन्शियस देशाला. तर आम्ही म्हटलं की हा ग्लोव्ज आम्ही बनवू, तर म्हणे अशक्य आहे. तर म्हटलं का अशक्य आहे हे? तर म्हणे तुम्हाला माहिती आहे का म्हणे तो ग्लोव्ज किती प्रमाणात बनवला लागतो, कारण ऑटोमेशनमधला ग्लोव्जची जशी क्वांटिटी लागते तशीच जे हाताने बनवणारे ग्लोव्ज आहे ना त्याची क्वांटिटी पण तेवढीच लागते. मग म्हटलं की आपण बनवूया ना. तर ते म्हटले की म्हणे आपली मानसिकता आहे का? तर ते म्हटले की आपली मानसिकता आहे सकाळी 10 वाजता यायचं आणि 5 वाजता घरी जायचं, आपण वेळेच्यानुसार काम करतो. पण चायना तर तिथली मानसिकता सकाळी 8 वाजेपासून तर रात्री 8 वाजेपर्यंत एवढा वेळ काम करण्याची आहे आणि ते प्रोडक्ट ओरिएंटेड काम करतात. प्रोडक्ट ओरिएंटेड आणि बल्क क्वांटिटीमध्ये जर आपण पुरवलं तर आपल्यासाठी हे काम मिळू शकतं. तर मग त्यांना म्हटलं की कुठे बनतात हे ग्लोव्ज? तर ते म्हटले चायनामधल्या काही कंपन्यांमध्ये बनतात. तर म्हटलं की आम्हाला बघायचं आहे कुठल्या कंपन्यांमध्ये बनतात, कारण आम्हाला बनवायचे आहेत ते, कारण आम्ही ठरवलं होतं की आपल्या भागासाठी हे करायचंच. तर ते म्हटले की तुम्हाला मग तिथल्या कंपन्यांमध्ये जाऊन व्हिजिट करावी लागेल. मग त्यांच्याच मित्रांच्या सहकार्याने आम्ही तिथे 2010मध्ये आम्ही चायनामध्ये पोहोचलो, शंघायमध्ये. शंघाईपासून एक 40-50 किलोमीटर सुझोऊ नावाचा भाग आहे, तिथे सगळ्या ग्लोजच्या कंपन्या आहेत. फक्त ग्लोजच्याच नाही तर ग्लोजला लागणारे बाय प्रॉडक्ट्स पण तिथल्या तिथेच त्या इंडस्ट्रीमध्ये बनतात.
आणि मग तिथे मग आम्ही ॲज अ व्हिजिटर म्हणून बघायला गेलो. बऱ्याचशा कंपन्यांना भेट दिल्या. आपल्याला माहिती आहे कुठल्याही कंपनीत गेले की सगळं खरं सांगतात असं नाही आहे.
बरोबर.
आम्ही तिथपर्यंत तर पोहोचलो आमच्या ह्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी, पण तिथल्या काही कंपन्यांमध्ये आम्हाला बंद असलेली एका ठिकाणी कंपनी आम्हाला दाखवली एकानी, आणि असं असं बनतं अशी सगळी माहिती दिली. एका ठिकाणी गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला जी काही इन्फॉर्मेशन आहे ती देऊ आम्ही, पण आमच्या सगळ्या मॅनेजमेंटला विचारूनच देऊ. त्याच्यामुळे जी काही माहिती मिळाली ती सगळीच खरी मिळाली नाही. तिसरं असं की एका ठिकाणी गेलो तर आम्ही इंडियन म्हणजे आम्ही फॉरेनर त्यांच्यासाठी आलो म्हणून कंपनी दाखवली आणि एक गाडी केली मस्तपैकी, तिथल्या सगळ्या सुजो प्रांतमधले जे जे लोकेशन आहेत चांगले तिथे आम्हाला फिरायला घेऊन गेले ते लोकं. आणि अशा पद्धतीने कळलं की आपण ज्यासाठी आलो आहे ते काय पूर्ण झालेलं नाही आहे. मग म्हटलं की आपल्याला तर हे पूर्ण करूनच जायचं आहे. मग त्यासाठी आम्ही काय केलं की मित्राच्याच मदतीने एका कंपनीमध्ये काम केलं ॲज अ लेबर म्हणून.
बरं.
शंघायच्या मधल्या तिथल्या एका इंडस्ट्रीयल एरियामध्ये जिथे लेबलिंग फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीमध्ये आम्ही काम केलं. मी तर कधी हल्ली घरातली शिलाई मशीनला कधी हात लावलेला नव्हता. मिस्टरांचं तर ते तर सिव्हिल इंजिनियर आहेत, तरी पण ते मशीनवर बसले, कारण का तर डोक्यामध्ये होतं की हे काम घेऊनच जायचं आहे आपल्याला. मग तिथे काम केलं. जो शिकवणारा होता आम्हाला तो चायनीज होता, लँग्वेज प्रॉब्लेम होता, त्याला इंग्लिश येत नव्हतं, आम्हाला चायनीज येत नव्हतं. तरी पण असं म्हणतात ना की हात खुणांच्या किंवा हातवाऱ्यांच्या हावभावानुसार ही एक साईन लँग्वेज आपण म्हणतो त्याला, या साईन लँग्वेजद्वारे त्यांनी मला शिकवलं मशीन कशी हँडल करायची. कारण मशीन जरी शिलाई मशीन असली तरी तिचं मेकिंग वेगळं होतं, कारण ती स्पेशली फॉर ग्लोव्ज होती. तिच्या बऱ्याचशा गोष्टी होत्या, धागा लावणं हे वरतूनच होतं, त्याच्यानंतर त्याचं ऑइलिंग कसं करायचं, निडल जर निघाली तर कुठून तिला काढायची, कारण का तर मशीनची तर पूर्ण माहिती पाहिजे आपल्याला, कारण हे मशीन तर आपल्याकडे नाही आहे. आपल्याला जर मशीन घेऊन जायचं असेल तर आपण म्हणतो की टेक्निकल ज्ञान, तांत्रिक ज्ञान आपल्याला आलं पाहिजे, तर ती माहिती घेतली आणि आम्ही ग्लोव्ज शिवायला शिकलो.
पयोद इंडस्ट्रीच्या स्नेहल लोंढे यांची वरदा हसबनीस यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकलीत. आज या मुलाखतीचा पहिला भाग प्रसारित करण्यात आला. याचा दुसरा भाग जरूर ऐका येत्या गुरुवारी सकाळी 9:10 उद्योगजगत या कार्यक्रमात. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.